Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दुचाकीला डंपरची ठोकर, दुचाकीस्वार सह पत्नी ठार. कर्जत कर्जत तालुक्यातील भिवपुरी रेल्वे स्थानकाजवळील असलेल्या रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ कडावकडे जाणाऱ्या दुचाकीला मागून येणाऱ्या डंपरने धडक दिल्याने दुचाकीस्वार सह मागे बसलेली त्याची पत्नी यांचा डंपर खाली आल्याने पत्नीचा जागीच तर पतीचा उपचाराला नेत्यादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर सदर मृत दाम्पत्यास दोन लहान मुले असल्याची बाब समोर आली आहे. तर मृत दाम्पत्य हे कर्जत तालुक्यातील जिते गावातील राहणार आहेत. कर्जत तालुक्यातील जिते या गावातील दाम्पत्य योगेश जाधव वय वर्ष पस्तीस व योगिता योगेश जाधव वय वर्ष एकतीस हे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी कर्जत तालुक्यातील कुंडळज येथील सगे सोयरे यांच्याकडे मृत व्यक्ती प्रती सांत्वन भेटीसाठी चहापाणी आपले होंडा कंपनीचे दुचाकी क्रमांक एम एस शेहेचाळीस ए एम ब्याण्णव शून्य एक वरून जितेगाव येथून जात असताना अंदाज पावणे अकरा ते अकरा वाजण्याच्या सुमारास चिंचवली गाव हद्दीतील भिवपुरी रेल्वे स्थानकाजवळील असलेल्या क्रॉसिंग गेटजवळ आले असता पाठीमागून येणाऱ्या दगडांनी भरलेल्या डंपर क्रमांक एम एस शेहेचाळीस एफ सदोतीस बहात्तर यांनी थेट धडक दिल्याने दुचाकीवरील दाम्पत्य हे खाली पडले असता व त्यांच्या अंगावरून सदर दगडांनी भरलेला डंपर गेला असल्याने सदर दुचाकी दाम्पत्यापैकी पत्नी योगिता योगेश जाधव वय वर्ष एकतीस यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर पती योगेश जाधव यांना प्राथमिक उपचाराकरिता रायगड हॉस्पिटल येथे नेले असता गंभीर दुखापत असल्याने पुढील उपचारासाठी पनवेल येथील गांधी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यास सांगितल्याप्रमाणे रायगड हॉस्पिटल येथे रुग्णवाहिकामध्ये भरती करत असताना त्यांची प्राणज्योत मावळली आहे. तर सदर अपघातग्रस्त मृत दाम्पत्यास एक आठ व एक सहा वर्षाशी दोन लहान मुले आहेत. तर डंपर चालक हा डंपर जागी सोडून प्रसार प्रसार झाला आहे. तर दिनांक तेरा एप्रिल रोजी कर्जत येथील श्रीराम पुलावरील डंपरचे धडकेत झालेल्या तरुणाच्या दुचाकीचा अपघात व सदर झालेला अपघात पाहता डंपर चालक हे मद्यपान करून चालवतात, यावर पोलीस यंत्रणेचा अंकुश नसल्याने असे अपघात निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागत असल्याची खंत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. सदर डंपर चालकांविरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तीनशे चार अ अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास हा नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ पोलीस ठाण्याचे उपपोलीस निरीक्षक श्रीकांत काळे करीत आहेत. महाराष्ट्र माझासाठी गणेश पवार, कर्जत.
मोठे वेणगाव येथील आयुष फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, A C room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क भाई गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस अकरा अकरा, अभिषेक गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदतीस अकरा अकरा, अवंतिका गायकार सत्याहत्तर वीस झिरो चार छप्पन्न अठ्ठ्याहत्तर. तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.